शेतकरी आणि सापाची गोष्ट. एकदा एक शेतकरी हिवाळ्याच्या दिवसात त्याच्या शेतातून जात होता. तेवढ्यात त्याची नजर थंडीत कुडकुडत असलेल्या सापावर पडली. शेतकऱ्याला माहीत होते की साप हा खूप धोकादायक विषारी प्राणी आहे, पण तरीही त्याने तो साप उचलून आपल्या टोपलीत ठेवला. नंतर त्यावर गवत आणि पाने टाकली, जेणेकरून त्या सापाला थोडी उष्णता मिळेल आणि थंडीमुळे ते मरण्यापासून वाचेल. काही वेळातच तो साप बरा झाला आणि टोपलीतून बाहेर आला आणि त्याने त्याच शेतकऱ्याला चावा घेतला, ज्याने त्याची इतकी मदत केली. त्या सापाच्या विषामुळे तो शेतकरी तात्काळ मरण पावला आणि मरताना तो शेवटच्या श्वासात म्हणाला, आज मी हे शिकलो की कोणत्याही दुष्ट व्यक्तीला दया दाखवू नये. नैतिक शिकवण. असे काही लोक असतात ज्यांचा स्वभाव कधीही बदलत नाही. आपण त्यांच्याशी कितीही चांगले वागलो तरीही नेहमी सावध राहा आणि अशा लोकांपासून अंतर ठेवा जे फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात.